विद्यानगर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
विद्यानगर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
विद्यानगर आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. विद्यानगर झोपडपट्टी बचाव कृती समिती या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सर्वजण समितीच्या वतीने, कृती समितीच्या वतीने आम्ही लढा देत आहे. गोरगरीब अन्याय अन्याय होऊ नये आणि घरापासून वंचित राहू नये या संदर्भात आम्ही आज महत्त्वाचं इथे या ठिकाणी कमीत कमी दोन ते तीन हजार नागरिकांना या ठिकाणी आमंत्रित करून आम्ही संदेश दिलेला आहे की कुठल्याही लोभाला बळी न पडता सर्वांनी एकी दाखवायची, हेच आम्ही या सभेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत संदेश दिलेला आहे. स्थानिक नागरिकांना एकच आवाहन करतो की की जो काय आता गेल्या काही महिन्यापूर्वी नागरिक सर्वसामान्य नागरिकांची दिशाभूल होत होती, त्याच्यापासून तुम्ही कुठल्याही ह्याला बळी न पडता ते आपण ठामपणे या ठिकाणी आम्हाला स्थानिकच इथंच एकाच ठिकाणी राहायचं आहे आणि इथून आम्हाला बेघर करण्यात येत आहे, त्याच्यापासून तुम्ही सावध राहा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा ते आपलं फॉर्म भरण्याची शक्यता असते, त्याच्यापासून पण तुम्ही सावध राहा, हेच आम्ही सर्वसामान्य नागरिकांपर्यंत संदेश देत आहे.